नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे. आपण बरेच दिवसापासून लाईव्ह आलो नव्हतो. आज योगायोगानं लाईव्ह येण्याची संधी मिळाली. मित्रांनो, लाईव्ह येण्यामागचं त्यासाठीच आज लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला माहिती व्हावी म्हणून आज आपले नंबर वन न्यूज चॅनलवर जो नवीन कार्यक्रम सुरू होत आहे त्या संदर्भातील अपडेट देण्यासाठी मी आज लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहत आहेत. लवकरच आपण या निवडणुकीसंदर्भातील गावातील राजकारण याविषयी आपल्या चॅनलवर जनतेची मतं ही जाणून घेणारच आहोत. व सोबत काही नवीन कार्यक्रम सुरू केलेले आहेत, त्या संदर्भात अपडेट आपण देतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आता एक नवीन कार्यक्रम येत आहे. त्या कार्यक्रमाचं नाव आहे भक्तिगाथा. या भक्तिगाथाच्या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा खडू, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची खंडोबा आणि संत गाडगे महाराज यांचा झाडू म्हणजे विचारसरणी ही जिवंत ठेवण्याचं काम आपण आपल्या नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून भक्तिगाथा या कार्यक्रमातून करणार आहोत. भक्तिगाथा कार्यक्रम आपल्या नंबर वन न्यूज चॅनलवर आता दर रविवारी सकाळी 10 वाजता हा प्रसारित होणार आहे. भक्तिगाथामध्ये आपण संत गाडगे बाबांच्या यशस्वीवर आधारित जे कार्यक्रम आयोजन केले जातात त्या कार्यक्रमातील.
माहिती या कार्यक्रमाचं प्रेक्षेपण आपण यामध्ये दाखवणार आहोत. पंजाबराव देशमुख यांनी ते शेतीविषयक काम केलेलं आहे.
कार्याची माहिती आपण या भक्तिगाथामध्ये दाखवणार आहोत. सोबतच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जी ग्रामगीता लिहिली त्या ग्रामगीतेमधील अभंग हे सुद्धा आपण भक्तिगाथामध्ये दाखवणार आहोत. सोबतच आपण एक नवीन प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून भक्तिगाथामध्ये पारायण विशेष हा भाग सुरू केलेला आहे. आता नेमकं पारायण विशेष म्हणजे काय, तर आपण संत गजानन महाराजांचा विजय ग्रंथ आपणा सर्वांना माहीतच आहे. त्यातील अध्ययन वाचन प्रत्येक रविवारला एक अध्याय वाचन आपल्या चॅनलवर होणार आहे. मग ते संत गजानन महाराजांचं पारायण असो, विजय ग्रंथाचं पारायण असो की साईबाबांचं पारायण असो की महाशिवपुरांचं पारायण असो की गरुड पुराण असो की विष्णू पुराण असो, यामध्ये जे भक्तीमध्ये लीन आहेत, ज्यांना भक्तीची आवड आहे, अशांसाठी हा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. यामध्ये प्रत्येक भाविक भक्त या कार्यक्रमात सहभागी होऊ शकतात. त्यांना जर असं वाटत असेल की आपण पारायण वाचन केलं पाहिजे आणि हे पारायण लोकांनी ऐकलं पाहिजे, श्रोत्यांनी ऐकलं पाहिजे, कारण त्या पारायणाचा प्रचार होणं गरजेचं आहे, लोकांना माहिती होणं गरजेचे आहे, तर ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे पारायण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त आम्हाला संपर्क करावा लागेल. आम्हाला संपर्क करण्यासाठी 9921589663 या नंबरवर आपण व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा प्रत्यक्ष कॉलवर सुद्धा बोलू शकता. नंबर पुन्हा सांगतो, 9921589663 या क्रमांकावर आपण कॉल करा आणि भक्तिगाथा या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती करून घ्या. दर रविवारी आपला भक्तिगाथा हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे आणि या रविवारी भक्तिगाथामध्ये हरिभक्त पारायण प्रल्हाद महाराज इंगळे यांनी जो संत लखमाजी, संत योगी लखमाजी आणि संत योगी चिंदाजी महाराज लीला विजय ग्रंथ जो लिहिलेला आहे त्याचं अध्यापनाचं काम त्यांनी या लीला ग्रंथामध्ये एकूण 11 अध्याय लिहिलेले आहे आणि दर रविवारी या प्रत्येक एका अध्यायाचं वाचन त्यांची मुलगी तनुश्री प्रल्हाद महाराज इंगळे ही करणार आहे. या रविवारी संत योगी लखमाजी महाराज आणि संत योगी चिंदाजी महाराज विजय ग्रंथाचे वाचन होणार असून या ग्रंथाचे वाचक तनुश्री हरिभक्त पारायण प्रल्हाद महाराज इंगळे हे करणार आहे. दर रविवारी एक अध्याय वाचन होणार आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण हा भक्तिगाथा कार्यक्रम जरूर बघावा. धन्यवाद.